हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेली आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे ट्यूजडे आणि मी आज पण घरूनच काम करते, कारण खूप पाऊस पडतो आहे. तसं मी 3 दिवसाचं टाकलं आहे, म्हणजे काल, आज आणि उद्या. अजून ते अप्रूव्ह झालेलं नाही आहे, पण आता पाऊस पडतो तर काही करू नाही शकत. तर मी आरामात उठले आहे. मला यार वर्क फ्रॉम होमचा जॉब पाहिजे. मी आरामात उठले, आंघोळ केली, आता मी कॉफी पिते आणि मी तसं पण लॉग इन केलं आहे, कारण की 10 वाजून गेलेत. तर आज आपण काय काय करतो ते माहिती नाही. खूप कमी गोष्टी कवर होतील कदाचित, कारण की वर्क फ्रॉम होम करतो त्यांना असं वाटतं की माणूस ऑल टाईम अवेलेबलच आहे. पण ठीक आहे, आता काहीच करू नाही शकत. तर आता आपण थोडंसं काम करूयात. जर मध्ये वेळ मिळाला तर आपण बोलूयात, नाही तर आपण डायरेक्टली भेटूयात जेवताना. गाईज, तर मी तुम्हाला सकाळनंतर डायरेक्ट आता भेटते आहे रात्री, म्हणजे 7 वाजलेत आता. तर मी तुम्हाला सांगते काय झालं. यार, हे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसून येतं, पण त्याला मी काहीच नाही करू शकत. सो इग्नोर करा त्याला, फोकस करा माझ्यावर. तर मी सकाळी काम स्टार्ट केलं. मग मी दुपारी 2 वाजता ब्रेक घेतला, तेव्हा मी पावभाजी खाल्ली. तेव्हाही मला शूट करायचं होतं, पण राहून गेलं. मग परत काम, मीटिंग्स, हे सगळं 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 चालू होतं, जे संपलं आत्ता 6, 6:30 वाजता. त्याच्यानंतर मग मला प्रचंड कंटाळा आला, तरी पण म्हटलं अजिबात विचार आणायचं नाही की आपण जिम मिस करतो आहे वगैरे. मग मी फ्रेश व्हायला घेतलं. मी फ्रेश झाले, रेडी झाले. माझी मम्मी म्हणते नको जाऊ, कारण की बाहेर खूप पाऊस पडतो आहे. मग मी बाहेर बघितलं, बाहेर खरंच खूप पाऊस पडत होता. मग म्हटलं आता काय करू? मग मी तशीच थांबले. मग तोपर्यंत मी कॉफी बनवली, कॉफी पिली, थोडा वेळ टाईमपास केला. मग परत बाहेर बघितलं तर पाऊस थोडासा कमी झाला आहे. आणि स्किप नको करायला जिम. म्हणजे माझं असं आहे की तिथे गेल्यानंतर काही करणं होऊ दे नको होऊ दे, पण जाऊयात, गेल्यावर काहीतरी करेल मी कदाचित, असं मला माझ्यावर विश्वास आहे म्हणून. तर मी आता जिमची बॅग घेऊन त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल टाकून रेडी झालेले आहे आणि मी आता चालले आहे जिमला. आपण जिमवरून आल्यानंतर भेटूयात. तर मी जिमवरून आले, फ्रेश वगैरे झाले आणि आता मी जेवण करते. आणि आमच्या इथे खूप खूप पाऊस पडतो आहे, दिसतोय, दिसणार नाही पण खूप पाऊस पडतो आहे. आणि जिमला जाताना बरं झालं, थोडासा कमी झाला होता आणि येताना तर नव्हताच, त्याच्यामुळे बरं झालं की आपण गेलो, स्किप नाही केली. तर आता मी जेवते आणि जेवणात आज आपल्याकडे आहे शेपूची भाजी आणि चपाती, ते डाळ भात पण आहे, पण मी आता भाजी चपाती खाणार आहे. आणि इथे कोथिंबीर वडी पण आहे, म्हणजे मम्मीने ती काल केली होती, म्हणजे थोडीशी राहिली आहे तर ती पण मी खाते.
जेवून घेते आणि नंतर आपण भेटूया. तर माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि पावसाचा सीझन असल्यामुळे बघा केसांची कशी हालत झालेली आहे, जे की मी संडेलाच धुतलेत, कालच धुतलेत आणि काहीतरीच झालेत, कारण की थोडंसं वातावरण खराब असतं वगैरे त्याच्यामुळे. आणि आज काय सकाळी उठले, मग ऑफिसचं काम, ब्रेक, मग परत काम, याच्यातच दिवस निघून गेला. आणि आमच्या इथे खूप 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 पाऊस पडतो आहे. तुमच्या इथे पण पडतो आहे का मला सांगा. आणि मला ॲक्च्युली वर्क फ्रॉम होम नव्हतंच घ्यायचं, पण मी बोलतात ना काल सकाळी उठून असंच त्यांना बोलले की पाऊस पडतो आहे, जरा वर्क फ्रॉम होम भेटेल का आजच्या दिवसासाठी. पण माझा मॅनेजर मुंबईतच राहतो, म्हणजे तो एकटाच मुंबईत असतो आणि मी इकडे असते. बाकी आमची सगळी टीम ही अर्धी अर्धी म्हणजे इट्स 20% बँगलोरला आहे, बाकी पूर्ण 80% इकडेच आहे ना, आम्ही दोन नमुने <laughs> मुंबईला आहेत. तर मग मी त्याला मेसेज टाकला तर तो म्हणाला हो, आणि त्याने सजेस्ट केलं की 3 दिवसाचा टाकू शकतोस. म्हटलं ठीक आहे. म्हणून आता उद्या माझा शेवटचा दिवस आहे गाईज वर्क फ्रॉम होम करायचं. अजून थोडासा पाऊस पडला तर अजून 2 दिवस एक्सटेंड करता येईल, पण उद्यापर्यंतच पाऊस सांगितला आहे. मी वेदर वगैरे चेक केलं आहे, त्याच्यामुळे <laughs> 2 दिवस जावं लागणार आहे ऑफिसला. आणि असं पण आहे, घरी असल्यानंतर पण मला खूप खूप काम करावं लागतं. काही दिवस असे असतात जिथे तुम्हाला थोडंफारच काम असतं, असं पटकन फ्री होऊन जाता. काही काही दिवस असं असतात की एक्स्ट्रा आवर्स काम करावं लागतं. बट सोडा, कामाबद्दल नका बोलूयात, आपण आपल्याबद्दल बोलूयात, माझ्याबद्दल बोलूयात. हां, तर मी जिममध्ये आज चेस्ट वर्कआउट केलं, त्याच्यामध्ये पण असं मला बायसेप दुखत आहेत. म्हणजे जिथे तिथे आपण वर्कआउट करतो तिथे ताकद तर पूर्ण आपल्या हाताचीच लागते, पण मग कसं कसं केलं. आणि मग स्ट्रेचिंग, कारण काय झालेलं काल जेव्हा मी वर्कआउट केलं तेव्हा माझी स्ट्रेचिंग एवढी प्रॉपरली झाली नव्हती, कारण की खूप पाऊस पडत होता आणि मला घरी यायचं होतं. तर असं राहत होतं की जर तुम्ही आफ्टर वर्कआउट जर स्ट्रेचिंग नाही करत आहेत वगैरे ना, तर थोडंफार तुम्हाला जास्त त्रास होऊ शकतो. म्हणून मी आज थोडीफार केली स्ट्रेचिंग की दुखू नये म्हणून, पण थोडंफार तर ते दुखतंच आहे. त्यात माझे पप्पा गेलेत फिरायला त्यांच्या फ्रेंडसोबत काल सकाळी त्र्यंबकेश्वर वगैरे. आता इथून ते आज शिर्डीला वगैरे गेले, तर अजून ते आलेले नाही आहेत. आणि पावसामुळे थोडासा प्रवास पण आपला स्लो होऊन जातो ना. तर मी आणि माझे भाऊ आहेत घरी, आणि आमचं लकी फार त्यांची आठवण काढतोय की ते कधी येतील कधी येतील. तरी सकाळी मी उठले होते, नाश्ता करत होते ते, तेव्हा लकी ना पप्पांचा फोन आलेला. तर पप्पा हॅलो हॅलो बोलत आहेत, लकी काहीच बोलत नाही, एकदम शांतपणे ऐकतोय. आणि असतं ना की त्याला सवय झालेली असते या टायमिंगला येतात वगैरे, म्हणजे त्याला प्रत्येकाचीच घरात सवय होऊन जाते माझी सोडून, कारण की माहीत नाही का त्याला माझ्या भावाशिवाय अजिबात करमत नाही. म्हणजे माझा भाऊ नसेल तर लकी धिंगाणा करतो घरात, तर ते चालू असतं त्याचं, ते काही आपण करू नाही शकत. आणि म्हणून मी आणि माझा भाऊच असतो रात्री ते झोपायला आणि काही एसीची गरज पडत नाही, एवढं थंडगार वाटतं, सकाळी उठू वाटत नाही आहे. तेवढाच एक चांगला पॉईंट आहे की मी खूप आरामात, म्हणजे माझं असं की मी 9ला उठून 10 वाजता लॉग इन करते, टेन्शन नाही आपलं, एकदम आरामात करता येतं. आणि हेच जर मी ऑफिसला जाते तेव्हा मला असं असतं की मला 7ला उठावं लागतं, तरी मी 10पर्यंत अशी एकदम धावत पळत ऑफिसला पोहोचते. बाकी काही नाही, जे बोलतात ना हेक्टिक आहे सगळं. आता काहीच नाही, आता उद्याचा दिवस, मग नंतर परत 2 दिवस. उद्याचा तर घरीच आहे कारण वर्क फ्रॉम होम. 2 दिवस जावं लागणार तेव्हा एवढं जीवावर येणार ना, म्हणजे ऑलमोस्ट असं माझं एका आठवड्याची बोलतो ना आपण घरी राहिली असं खूप लाँग पिरियड होईल. पण उद्या जावं लागेल आणि गणपती येत आहे तर त्यासाठी पण आपल्याला थोडंफार खरेदी करावी लागेल, डेकोरेशनसाठी काहीतरी प्लॅन करावं लागेल, कारण माझे भाऊ तर काही करणार नाही आहेत, त्याच्यामुळे मला जरा डोकं लावावं लागणार नाही की आपण काय करू शकतो यावर्षी. आणि प्लस गौऱ्यांसाठी साडी पण घ्यायच्या आहेत, तर सॅटर्डेशिवाय ऑप्शन नाही, कारण की वर्क फ्रॉम होम आहे आपण बोलतो, पण जातो आहे टाईम 7 असेच वाजतात आपल्याला करता करता. आणि सगळ्यांना माहिती असते की तुम्ही वर्क फ्रॉम होम करतायत, तर तुम्ही त्यांना बोलू पण नाही शकत की सर बहुत बारिश हो रही है, मैं घर जा रही हूँ, सर नेटवर्क नहीं चल रहा है, सर कुछ तो हो गया, असं आपण काहीच नाही सांगू, तुम्हाला करावंच लागतं. तर तो एक सीन असतो. आणि मला असं झालं माझी स्किन थोडी थोडी परत खराब होती आहे, थोडंसं फेस मास्क लावावं लागणार आहे, कारण की मी काहीच बोलतात ना स्किन केअर एक्स्ट्रा नाही करत आहे, म्हणजे सिरम झालं किंवा होममेड फेस मास्क किंवा रेडीमेड फेस मास्क, तर थोडंसं करावं लागेल. आणि बघा परत अशी थोडीशी होत राहते यार, सीझन चेंज होतो, खाण्यापिण्यात बदल येतात म्हणून पण होतं, पण काही करू नाही शकत. सो आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतो आहे. आज आपण काही तुफानी नाही केलेलं आहे. जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा आपल्यासोबत काही ना काही तुफानी होत राहतं, घरी असताना पण होतं, पण एवढं काही नसतंच होत, कारण दिवसभर तर काम आणि याच्यामध्येच जातं. किंवा बोलतात ना भाई, जर मी जॉब सोडून जर कॉन्टेंट चालू केलं ना बनवायला, म्हणजे मी रोज बाहेर जाते, काय रीच भेटेल मला, पण मी नाही सोडू शकत, त्याच्यामुळे ठीक आहे. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.